नाही बघा, धुरकूच घातले या पावसाने. दुपार झालेली आहे. र्या हो र्या ओय! काय रे? गरम भजन आहे, पण गरम गरम आम्ही केएफसी खायला आलोय. होय, तुका मंदिरात आलेस का चप्पल बिप्पल काढून? हा हा, तुका मंदिरात आले काय चप्पल बिप्पल काढून? होय, काय रा, फक्त बुधवारच्याच केएफसी मध्ये येत जा, यांना लुटा केएफसी वाल्यांना यांना. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि काल पाऊस पडला, लय वाईट वाटला, लय म्हणजे डेंजर वाईट वाटला की एवढा लोकांच्या हल्दी लग्न का कार्यक्रम होता, वाट लागलेली आहे. तरी पण आम्ही थोडंसं नाचलो वगैरे, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलेलं असेल. आणि आज सकाळी उठल्यापासून ना पाऊस पडतोय, मला समजत नाही बाई की जुलै महिना आहे की मे महिना आहे. हा लोक काल तर हल्दी बी नाही काही लोकांना नाचवलेली भाई या पावसाने. आता लग्नाची लग्न तरी लावू दे भाई, खरंच सांगतो तुम्हाला, सकाळचे पडतं, उठल्यापासून पाऊस पडतोय, कसं व्हायचं मला काहीच समजे नाही. कसं झाले का जेवायला जायचा का चिंबोऱ्यांना मुठ्यान जायचा, मला काहीच समजे नाही रे बाबा बाबा बाबा, वाट लागले वाट. आणि पाऊस आहे ना, हे बघा हे बघा हे बघा, हा माहोल आहे, हा माहोल आहे, हा माहोल आहे, काय बोलायचं मला काही समजे नाही, कसं व्हायचं काय, नुसती गडबड चालली बाबा बाबा. लोकांची लग्न होऊ दे रे, संध्याकाळची नको पडू पाऊस, दुपारची कवरा आपण आता पाडून घ्यायचा, पडून जे सकाळचे सकाळचे दहा वाजलेले आहेत, कसा व्हायचा बाबा काही समजे नाही. चला आज बघूया कुठे जायला भेटते ते ठीक आहे, ब्लॉगची सुरुवात तर केलेली आहे, जर कुठे जायला भेटलं ठीक, नाही तर मग घरीच झोपू आपण मस्तपैकी. चला. अरे भाई बोललो ना तुम्हाला, मी गाडीतून बसतानाच बोललो मी ब्लॉगची सुरुवात नाही बघा, धुरकूच घातले या पावसाने, दुपार झालेली आहे. हा हे बघा इकडे काही हे काहीच समजत नाही मला, काही समजत नाही. बाबा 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 तिकडं आमच्या मंडळीने बघा होऱ्या होऱ्या, ए काय रे जायला तुम्हाला काही एक नाही भाई. यांना सांगितलं, त्यांना वाटतं का पावसाळा आले, होडी बिडीन जाऊन बसतात लोक तिकडं, होडीन बसतात बघा. अरे डेंजर काम, डेंजर काम भाई, लागला आहे आता पडायचा मारून घे मी नंतर बेकार नको, एवढा नको पडू यार, डेंजर काम, एकदम डेंजर काम.
हे बघा, आणि इथं आपली ट्रेन पण थांबलेली आहे मस्त गावा ठिकाणी इकडून. <clears throat> हे बघा, हे फास्ट ट्रेन झाली. इथून डोंबिवलीवरून ट्रेन जाते या साईडला दिव्याला, तर दिव्याशी जाते डोंबिवलीला ट्रेन. हे मधला ट्रॅक आहे, तर त्या साईडला समोर माटाडी गाव नाही दातिवली गाव. तर आपण आता इथून निघणार आहोत लग्नाला, पण मला समजत नाही मी निघू का नको निघू. भिजल्या आवरा ना. हे बघा, गाडी नव्हतं बारा होतो चालेल, चावी द्यायला, पण आता टू व्हीलर घेऊन जाता. पण चार घंटा इकडे बघा पाऊस बघा, पावसाने हैराण आणले बेकार. चला जाऊया मस्त, असं वाटतं ना घरापरत जाऊ, चहा बी पिऊन ना झोपा मस्त, कांदा बिंदा भजी. खरंच सांगतो, पावसाला तुमच्या इकडे पण काही वारा आला असेल किंवा काही झालं असेल ना तर नक्की सांगा. आणि तुम्हाला सांगू, रात्री न्यूज बी नाही बघली, पाकिस्तान आपल्या देशाने अटॅक केले, एक नंबर आनंद वाटला मला ऐकून. तर चला आपण जाऊया. बघा इकडे बघा, ते बघा तिकडे काय चालले बघा, हे बघा, हे हे बघा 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 ते चालले बघा. चला भाई, फायनली पाऊस थांबला आणि थांबले थांबले आम्हाला तुम्हाला सांगितलं ना गरम गरम भजे ना, पण गरम गरम आम्ही केएफसी खायला आलोय. भाई कसा घे हा, पाऊस पडतो ना आईस्क्रीम खातोय तू? हा, हे बघ, आम्ही आलो होतो केएफसी मध्ये. ओय, आज मला पार्टी देणार आहे माझी भाची. होय, तू का मंदिरात आलेस का चप्पल बिप्पल काढून? हा हा, तू का मंदिरात आले काय चप्पल बिप्पल काढून? होय काय रा बरा, चल टेन्शन नाही आता म्हणा. चल चल टेन्शन नाही आता, मला देशील ना पार्टी? बाबा बाबा नाही ना, आता आम्हाला पार्टी, आता काय? यस, नाही नाही नाही, पार्टी पार्टी, आम्हाला बी पार्टी. असं नाही, होय नाही नाही नाही, पल पलू नको यांचे नाही, मला तुझ्या गाडीची, मी काय घेऊ त्यांच्या जवळच्या? नाही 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 नाही, कुठे गेलत? चला आमची मंडळी केएफसी मध्ये आलेली होती. दिया या, अरे नाही घेत पार्टी, नको बोलू, नाही घेत. कसं घाला, कसं घाला केएफसी? गिरीशो लास्ट दिया बरोबर रे. एकटं एकटं ना तुम्ही एकटं, आम्ही ना हिला घ्यायला आल्या तिला. चला केएफसी मध्ये आलोय आणि आज असं मला ऐकायला आलं का बुधवारचे ऑफर असते काय ताई? ऑफर असते बुधवारचे, मग काय डायरेक्ट सत्तर सत्तर टक्के ऑफ
Yes sir. यस, उसमें आपको two piece of hot and crispy, six piece hot
क्या रहेगा? अगर समझो अ, अगर मैं आज अ, कौन सा है, मेरे को डिस्काउंट कैसे समझेगा कि आज कितने में मिलेगा और कल कितने में मिलेगा?
As usual अगर आप ये बकेट ले रहे हो तो आपको सेवन हंड्रेड के जितना जा रहा है।
कौन सा वाला?
अल्टीमेट
अल्टीमेट. और आज कितने मिलेगा?
Four twenty.
Four twenty, मतलब वो कम से कम फोर्टी परसेंट.
फक्त बुधवारच्याच केएफसी मध्ये येत जा, यांना लुटा केएफसी वाल्यांना. यांना तर पगार भेटते, यांचा काय टेन्शन नाही. आपको जितना सेलिंग होगा उतना अच्छा है ना, इन्सेंटिव्ह मिलेगा. तर चला आता आजच्या शेटची आज पार्टी भेटणार आहे. <laughs> हाँ?
डाइनिंग या टेक अवे ना? डाइनिंग या फिर टेक टेक अवे है.
नहीं नहीं, लेके जाना है हमको. हाँ, take away.
Contact number nine one.
Contact number ले ना, nine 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 nine. <laughs> सांग सांग नंबर. आणि हे बघा इथे या साईडला सर्व prices दिलेले आहेत, काय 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 असतात डिशेस.
Nine nine.
बघा इकडं हे मेनू कार्ड आहे यांचा. आणि याच्यामधून आम्ही घेतला अल्टिमेट बकेट, हा मोठावाला बकेट घेतलाय. आणि त्याच्यामध्ये कोक वगैरे पण भेटतं वाटतं, कोक वगैरे भी मिळतंय ना उसमें सब.
नहीं बकेट.
तुम्ही काय घेतलंय? अल्टिमेट वाला ना.
नहीं, वेनेसडे कर लिया उन्होंने. कुठलं?
चला भाई, डायरेक्ट के एफ सीतून घरी आलो आणि आल्या आल्यानंतर ऑलरेडी चिकन इथं आहे आणि इथं घेतलं आपण के एफ सी. काय रे होय, आले आल्या गे हा आईस्क्रीम खाला, के एफ सी, परत आता बिर्याणी, राईस. किती खाते तू?
कुठे करताय?
हे मी काय कोणाला घेतलंय?
हे चिकन आहे.
चिकन आहे का ते? आणि ते तुझ्या हातात ते काय आहे मग?
हेच आहे.
के एफ सीच आहे. बाहेरचा नसतं खायचं ना लहान मुलांनी. का खाते मग तू? तुला सोडून येतो मम्मीकडे, बस झाला तुझी नाटका. चल, फुकाटचा एकदा खाऊन आली, पप्पाचा पैसे पण नाही दिले. बघा काय पोरगी बघा ही, ही पनीरवाल्याची पोरा ग. असू दे, चला आपण आता जेवतोय. फारच काय जेवत नाही का तू?
जेवलो.
ठीक आहे, चला आता आम्ही पण जेवतोय मस्तपैकी. आणि नंतर जाऊया जरा अजयकडे, त्याचा आज झालं ते अजय म्हात्रेची, तिकडे जाऊन काय काय होणार आहे गडबडी ते पण बघूया. पण फक्त एवढंच आहे का पाऊस नाही पडला पाहिजे भाई, पाऊस पडला ना विषयच संपला मग ना रे. ही दुपारची संध्याकाळ झाली पण पाऊस काही थांब नाही. हे बघा पाऊस चालूच आहे. हे बघा या साईडला इकडे बघा, आणि मांडव बघा पावसाने भिजलेला आहे. नवरदेव तिथं उभा आहे त्या साईडला. कसं व्हायचं मला काही समज नाही. काल चावलाना पण यायला नाही भेटला, आज हल्दीला पण अशी गडबड. काय रे कसा व्हायचा? हा नशीब चेतनचं चांगलं आहे, त्याचं लग्न झाला. मग इथं आपण नवरदेव, नवरदेव का समोर आहे बघा, हे बघा, हे बघा नवरदेव. नवरदेवनी काय टोपान जेव जेवलेला आहे. नवरदेव काय विषय, जाऊ दे आता, काय लगीन लावायचा पाण्यात विषय काय माहितीये का, तुला बी छत्री लागेल ना लगीन लावताना, तर आता लोकांना बी छत्रीची गरज आहे.
लाजतंय लाजतंय नवरदेव लाजतंय. काय होतं उद्या टायमिंग आहे आपला अजय? पावणे सातचा.
आज लाजेल, लगीन झाल्यावर लागेल.
हा त्या पण बरोबर आहे. चला निवृत्ती आहे, कृष्णा इथं आणि आतमध्ये मंडळी आहेत. इथं चला कसं व्हायचा जेवणाचा मला काहीच समज नाही. इथं टोपा इपा अशीच राहिले रे जेवणाची, काही गडबड समजत नाही मला. काय बोलताय किरणदा, कसा व्हायचा?
लोकांचं होत असाच
हा मे मधला नाही येत लपडा ना प्रणीलदा?
लग्नाची मूर्त करायचं आपण पंधरा लग्न आपण महिना दोन महिना अगोदर, पंधरा दिवस अगोदर सगळे, पण महिना दोन महिना अगोदर तारखा काढल्या ना.
चला इथं जेवणा बी साई सेवक मंडळीचे जेवण बनवणारे लोक आहेत इथं. कसा व्हायचा अशोक दया? हा
बरं आहे आता, बोल ना तू.
तुम्ही बरोबर का? एकदम टेन्शन लवकरच थंडीनच आटपून घेतला. गरम पाणी इथं नामूद आहे, इथं रुपये दादा आहे, इथे लाकडं आणलेले आहेत. चला शेड आहे, बरं आहे. फक्त पाऊस पडतोय. हल्दी बाई दोन तीन दिवस हल्दी लग्नामध्ये बाई पावसाने पूर्णपणे वाट लावलेली आहे. आणि आज चाललो आपण मोठ्या गावामध्ये हल्दीमध्ये, आपल्या राजच्या हल्दीमध्ये चाललोय आणि तिथं काय जल्लोष असणार ते बघूया. पण पाऊस आता ना वाट लागली बघ, आता थोडा थोडा पाऊस पडतोय, तर बघूया पोचल्यानंतर काय होईल, काय सेटअप वगैरे लागलेला आहे सर्व समजणारच आहे आपल्याला. आणि जस्ट पावसाने धुमाकूल घातलेला आहे, पावसाने ना हैराण केलेलं आहे, सर्वांना हैराण केलेलं आहे. तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच खूप सारे मजेदार व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, चला लग्नाच्या जण आलोय आणि आल्यानंतर इकडे बघा पूर्ण मांडव भरलेला आहे.
श्रीफळ वाढवण्यासाठी यायचं आहे.
खुर्च्या तुम्हाला खाली का दिसतात, लोक उभे आहेत म्हणजे काय माहिती आहे का, खुर्च्या भिजलेल्या आहेत आणि सेटअप लागलेला आहे.
घर मालकाला नम्रतेची विनंती आहे की श्रीफळ वाढवण्यासाठी यायचं आहे.
पिशव्यांनी सेटअप लागलेला आहे बघा या साईडला पूर्ण सेटअप लावलाय, पण पिशव्या लावल्या आहेत कारण की एवढ्या महागाच्या वस्तू आहे, एल ई डी स्क्रीन आहे, साऊंड आहे, लाईटी आहेत, सर्वांना सांभाळून ठेवायचं भाई डेंजर काम आहे. बघा इकडे पण तिथं प्लास्टिक प्लास्टिक प्लास्टिक, पण ते बरं आहे का ऑर्केस्ट्रावाल्यांनी हे केलं का चालू सुद्धा केलेलं आहे. आणि त्या साईडला गाणी बोलण्यासाठी म्हणजे वरचा सेटअप असं पहिल्यांदा बघायला आपल्याला भेटणार आहे का स्टेजला सोडून साईडच्या स्टेजवरून सिंगर लोक गाणी बोलणार आहेत. आणि आपला सेटअप जो पूर्ण लागले सुजित पाटीलच्या ऑर्केस्ट्राचा आहे. हे बघा सुजित तिथं आहे त्या साईडला आणि मस्त तिकडे पण बनवलेला आहे छानसा, म्हणजे गोड भरवाचा कार्यक्रम तिथं होता, पण तो आता होणार आहे स्टेजवरती. चला थोड्या वेळात जाऊया आपण नवरदेवाला पण भेटूया आणि बाकीचा काय काय ते पण बघूया सर्व. आता स्टार्ट होते वाटतं ऑर्केस्ट्रा. नारळ फुटलेला आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला एका हल्दीमधून निघालो आणि रात्र झालेली आहे आणि पाऊस एवढा ना घराला थांबून होतो. पण आता चाललोय आपण अं, अजून एका हल्दीमध्ये. कुठे चाललो ते पण समजेल. एवढा एवढा गोंगाट आहे ना भाई, एवढा एवढा गोंगाट, डेंजर काम आहे. तर आपण चाललोय हल्दीमध्ये आणि हल्दीमध्ये जाऊन साऊंड येतो इकडे ऐकायला. हल्दीमध्ये जाणार, त्यानंतर तिकडे जाऊन मजा करणार. सूरज म्हात्रे ऑन फायर. अरे हलत जोरात वाटते. जर आलं चाल आलं चाल आलं चाल आलं चाल आलं चाल. अरे लावू नको, मला कपडे निघणार नाही. चल आलं चाल आलं चाल. या साईडला चलो. या साईडला तर हल्दी चालू आहे आणि तिकडे चालले वरात. गावात एक ठिकाणी वरात, एक ठिकाणी हलत. पावसाने का धुमाकूल करे, डेंजर काम ना.
वाट लावली पूर्ण पावसाने.
<laughs> तुझे मामा लय पैशावाले, तुझे मामा लय पैशावाले, आशुताई तुझे मामा लय पैशावाले ग पायी पायी आले. आशु तुझा चमचम पायी लाल गुलाबाले.
चला ए, अरे ये मामा, ये मामा तुझे बाचीचे कार्याला हे मामा आयल्यान. चला हल्दी मधून निघालो, हल्दी मधून निघालो आम्ही लोक आणि थोडस पुढे चाललोय आता. जेवायला झालं, जेवायला भूक लागले म्हणून जेवायला चाललोय.